राम राम शेतकरी मित्रांनो, भारतामधून बांगलादेशमध्ये होणारी कांद्याची निर्यात सध्या बंद आहे. मित्रांनो, ही निर्यात जर चालू असती तर आपल्या कांद्याच्या बाजारभावाला आधार हा असतो. आणि मित्रांनो, याचमुळे सर्व शेतकरी मित्राच्या मनामध्ये प्रश्न आहे की सध्या बांगलादेश कांदा निर्यातीची स्थिती कशी आहे, याबाबत मला वेळोवेळी विचारणाही होत असते. तर मित्रांनो, काल भारतीय कांदा निर्यातदारांनी जी माहिती दिली त्याच्या आधारे मी आपल्याला या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात माहिती ही देणार आहे. मित्रांनो, काल भारतीय कांदा निर्यातदारांनी माहिती दिली की सध्या बांगलादेशामध्ये कांद्याचे बाजारभाव 40 किलो पोत्याचे भाव जर पाहिले तर ते 2600 ते 2800 टक्क्यापर्यंत गेलेले आहेत. म्हणजेच एका किलोचा भाव जर पाहिला तर 70% हा घाऊक बाजारामध्ये सध्या कांद्याचा बाजारभाव बांगलादेशमध्ये आहे. आणि किरकोळ बाजारात जर पाहिलं तर 75 ते 85 टक्क्यापर्यंत हे बाजारभाव सध्या कांद्याचे आहेत. म्हणजेच मित्रांनो, हेच बाजारभाव जर 100 टक्क्यापर्यंत गेले तर बांगलादेश सरकार पुन्हा एकदा भारतातून कांदा आयातीचे परवाने हे देऊ शकतं. म्हणजेच मित्रांनो, जर कांद्याचे बाजारभाव बांगलादेशामध्ये वाढले तर पुन्हा एकदा परवानगी ही दिली जाऊ शकते, पुन्हा एकदा नवीन IP हे दिले जाऊ शकतात. मित्रांनो, आता ही माहिती भारतीय कांदा निर्यातदारांनी सध्याच्या परिस्थितीची दिलेली आहे. उद्या काय होईल हे आत्ता सांगता येत नाही, परंतु बांगलादेशामध्ये कांद्याचे बाजारभाव सध्या वाढताना हे दिसत आहेत आणि ते जास्त ज्यावेळेस होतील त्यावेळेस नक्कीच बांगलादेशकडून पुन्हा एकदा भारतातून कांदा आयातीसाठी परवानगी ही दिली जाऊ शकते. तर मित्रांनो, आजची परिस्थिती अशी आहे बांगलादेश कांदा निर्यातीची. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.